आदेश, मेरे गुरुजी को आदेश, नाथ भक्त, नाथ संप्रदाय, नाथ प्रेमी को सभी को आदेश. तर मित्रांनो, आज इथं आपल्या इथं आपल्या दरबारामध्ये अक्षय दादा आलेले आहेत. हे मागं देखील आले होते आणि त्यांचं जे काम आहे ते मी मार्गी लावलं होतं. तर तुम्ही स्वतः अक्षय दादा यांच्या मुखातून जो त्यांचं जे काम होतं, ज्या गोष्टी त्यांच्यासोबत घडत होत्या आणि जे काही त्यांचे कारण आहे या गोष्टी मागचं, ते स्वतः सांगतील. तर दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव अक्षय गाढवे.
अक्षय गाडवे. तर तुम्ही राहायला कुठे आहे?
मी इकडे बोरिवलीला राहतो आता.
अक्षय गाडवे हे बोरिवलीला राहतात. याच्या अगोदर कुठे राहत होते?
कांदिवलीला राहायचो. ते घर आता मी आता थोड्या दिवसासाठी हे केलं, शिफ्ट केलं.
कांदिवलीला राहत होते. हां, बर. त्याचं कारण काय? म्हणजे तुम्ही कांदिवलीहून बोरिवलीला यायचं कारण?
त्याच्या मागचं कारण असं आहे की जून जुलै महिन्यामध्ये काही विचित्र अशा गोष्टी माझ्यासोबत घडलेल्या होत्या.
हां,
तर जुलै महिन्याची गोष्ट आहे, अशी 14-15 तारखेची गोष्ट आहे.
बरोबर.
तर म्हणजे मी कामावरून घरी आलेलो आणि जेवण वगैरे बसलेलो असं.
हो. हं.
तर नेमकं बाजूच्या घरामधून असा एक ओरडण्याचा आवाज आला. ओरडण्याचा आवाज आला. रात्रीचे सुमारे 9:30-10 असे वाजलेले.
बरोबर.
तर आवाज आला तर मी बोललो, कसला आवाज आला, एवढं कोण ओरडतं असं विचित्र.
हं.
तर मग मम्मीला बोललो, जाऊन बघ काय झालं आहे.
बरोबर आहे.
बाजूची ती लेडीज होती, ती ओरडायला लागलेली.
हो.
तर मम्मी गेली तर मम्मी पण ओरडायला लागली. मला टेन्शन आलं, घाबरलो मी. मी बोललो बघूया. मग मी पळत पळत गेलो, धावत गेलो. तर गेलो तर विचित्र असं एक, म्हणजे माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मी असं काहीतरी बघितलेलं.
बर.
ते एका म्हणजे बाजूलाच मुलगी राहायची, तिने फास घेतलेला, गळफास घेतलेला, आत्महत्या केली गळफास घेऊन.
गळफास घेतला होता. बरं. हां. हां.
तर ते बघितलं तर थोड्या वेळासाठी मी एकदम अचलविचलित झालो.
बर बर.
तर नंतर मग आता ती लहानपणापासून आम्ही एकत्र ओळखायचो, खेळलो एकत्र, एकाच म्हणजे तिथेच बाजूबाजूला आपलं एकाच भिंत, एका विटेची भिंतमध्ये फक्त.
एकाच एरियात होते.
तर मग ते झालं, तिला मग थोडं हे करून आधार घेऊन थोडं मग तिला पटापट खाली काढलं की बाबा असेल तर काय ते आपण प्रयत्न.
हां. मग तिला खाली कोणी उतरवलं?
तिला मीच उतरवलं खाली, मी आणि ते तिची आई होती आणि माझी मम्मी, आम्ही तिघांनी मिळून खाली उतरवलं तिला.
अच्छा. मग त्या पोरीने गळफास घेतला होता. हां.
गळफास घेतलेला, बरोबर. तर तिला खाली उतरवलं तेव्हा आम्ही पटापट बोललो, असेल काय तरी हो झालं तर ठीक आहे, हॉस्पिटलला घेऊन गेलो धावपळीत.
हां. हो.
मग तसं घेऊन गेलो हॉस्पिटलला,
म्हणजे तुम्ही तिचा एकांतरित जीव वाचवण्याचा प्रयत्न केला.
जीव वाचवायचा प्रयत्न केला मी.
हो.
तर तिला हॉस्पिटलला घेऊन गेलो, पण हॉस्पिटलमध्ये नेल्याच्या नंतर तिला डॉक्टरांनी मृत घोषित केलेलं डायरेक्ट.
डायरेक्टच.
हां, तर डॉक्टरांनी काही प्रयत्न केले तिथे, पण काय झालं नाही.
हां. हं.
मृत म्हणजे ते तिथेच जीव गेलेला तिचा घरामध्येच. मग ते झालं. त्या रात्रीमध्ये पूर्ण आमचं पूर्ण रात्र त्यातच गेली धावपळीत. म्हणजे पोलीस स्टेशनला जा, कारण ते गळफास घेतल्यावर पोलीस केस होते ती आत्महत्येचा.
धावपळीत. केस होतेच. हां, बरोबर आहे.
ते पोलीस स्टेशनला जा, इकडे जा, तिकडे जा, म्हणजे त्यातच आमची पूर्ण रात्र गेली.
हं.
मग दुसऱ्या दिवशी सकाळी मी घरी आलो. 6 वाजलेले, 5:30-6 घरी आलो. नंतर थोडं आराम केला, झोपलो. पण तेव्हा पण मला असा विचित्र तिचा आवाज आल्यासारखा भास झाला.
पहिल्यांदा.
दुसऱ्या दिवशीच म्हणजे ते त्याच सकाळी घरी गेलो.
हो.
9:30-10ला असं विचित्र असं म्हणजे थोडं जाणवलं असं. मी बोललो असेल काहीतरी, आता एवढं लहानपणापासून हे तर काय ते भास झाला असेल.
बरोबर.
तर असं 2-3 दिवस असे भास झाले.
हां.
मी काय एवढं लक्ष दिलं नाही. मी बोललो आता एवढं जवळ रोज भेटायचं, रोज भेटणं व्हायचं, असं दिसायचं बाजूला असल्यामुळे, तर ते काय ते होत असतील भास.
हां. बरोबर आहे.
त्याच्यामुळे मी काय लक्ष दिलं नाही. नंतर ते झालं. नंतर 7-1 दिवसाने तिच्या घरचे गावी गेले. घराला लॉक मारलं.
मुलीच्या घरची.
हां, म्हणजे बाजूला जिथे जे झालेलं, जिथे घरात इन्सिडेंट झालेला, ते लॉक लावून घरी गावाला गेले.
हां. हां.
त्याचं कार्य वगैरे करायला काय असेल ते.
हं.
तर ते घर लॉक झाल्या त्या रात्रीपासून म्हणजे आम्हाला एकदम विचित्र वाटायला लागले. म्हणजे असं आता घरी कोण होतं, मी, मम्मी, पप्पा तिघे होतो.
हं. बरोबर. हं.
तर असं वाटायला लागलं कोणतरी अजून पण व्यक्ती आमच्याशिवाय.
तुमच्या घरात.
हां, कोणतरी अजून पण व्यक्ती फिरते.
हां. म्हणजे त्यांचं घर आणि तुमचं घर हे बाजूबाजूला, एकच भिंतमध्ये.
एकच भिंतमध्ये.
अच्छा. हां.
मग ते असं वाटायला लागलं की आमच्या व्यतिरिक्त कोणतरी घरात आहे अजून, जे फिरतंय आमच्या मागे किंवा घरात वावरतंय.
म्हणजे तुमच्या व्यतिरिक्त तुम्हाला असं वाटलं घरात चौथा व्यक्ती आहे कोणतरी.
हां, बरोबर.
हां.
तर तसं भास व्हायला लागले, वाटायला लागलं आणि भास तर नाही, नंतर-नंतर असं वाटायला लागलं की कोण एकदम आता आपण कसं बाजूला बसलोय, तसं एकदम भास व्हायचा.
हो. डायरेक्ट असं.
कोणतरी आपल्या बाजूला बसलं येऊन असं असं.
हो, हो.
आता आपली मुंबईतली घरं तर तुम्हाला माहिती आहे, 10 बाय 10ची खोली.
10 बाय 10ची खोली.
तर ज्या घरात लहानपणापासून राहिलो त्या घरात आम्ही किचनमध्ये जायला घाबरायचो.
बरोबर.
एवढे म्हणजे आम्हाला भीती भरलेली ती, म्हणजे वेगळीच भीती भरलेली.
म्हणजे हे झाल्यापासून तुम्हाला मनात भीती बसली.
झाल्यापासून आणि त्यांनी लॉक लावून गेल्याच्या नंतर तर अजूनच ते वाढलं.
जास्त तो प्रकार वाढला तो.
हां, प्रकार वाढला तो.
बरं.
नंतर ते झालं आणि त्या गोष्टीला 10 दिवस उलटले.
हं.
तर 10 दिवसाने बरोबर मला ती दिसली.
कुठं दिसली?
म्हणजे अशी गल्ली आहे ना आमची, ते अशी जाताना दिसली, अशी पुढं.
हां. हं.
जाताना दिसली, परत आली, ते दिसलं.
हं.
त्याच्यामुळे मग थोडं हे झालो मी, गडबडलो थोडा.
हं. ती समक्ष एकदम अशी स्वरूपात दिसली का वेगळी विचित्र दिसली? म्हणजे कशी घटना होती?
नाही, नाही, तिचं ज्या स्वरूपात गेलेली त्या स्वरूपात दिसली ती.
अच्छा.
हां, ज्या स्वरूपात ती गेलेली त्या स्वरूपात दिसली. म्हणजे जसं
कारण काही लोकांचं म्हणणं राहतं, की भूत झालं, वेगळं दिसतं, विचित्र दिसतं, असं काही झालं का?
असं काय नसतं. ज्या स्वरूपात माणूस जातो त्यात मला तर असा अनुभव आला की ज्या स्वरूपात ती गेलेली, जे कपडे वगैरे घातले त्या स्वरूपात ती दिसली अशी.
हां. हां. बरं.
मग ते झालं.
हां.
मी बोललो आता घरी सांगितलं तर घरचे जातील एकदम घाबरून.
घाबरून जातील. बरोबर.
तर मी काय बोललोच नाही त्या दिवशी.
हां.
नंतर 10 दिवस, त्या 10व्याच दिवशी बरोबर गटारी अमावस्या होती.
बरोबर.
मी काय लक्ष दिलं नाही. मी थोडा म्हणजे होतं आपलं भक्ती भक्ती थोडी आपली होती, त्याच्यामुळे मी काय एवढं काय हे झालो नाही.
हं.
म्हणलं ठीक आहे, घरी सांगितलं तर आई वडील घाबरतील अजून, त्याच्यामुळे काय काय बोललो नाही.
घाबरतील, बरोबर.
त्या दिवशी इंडिया इंग्लंडची टेस्ट मॅच सिरीज चालू होती. पप्पाने 11 वाजेपर्यंत, 11:30 वाजेपर्यंत TV बघितली.
हं.
त्यानंतर TV बंद केले, झोपलो आम्ही सगळे.
बरोबर.
झोपलो तर 12 वाजून गेलेले, अमावस्या लागलेली, 12, 12:30 झालेले.
हं.
झोपलो तर नंतर मला असं विचित्र वाटायला लागलं, म्हणजे श्वास गुदमरायला लागला असा. आणि पाऊस पण होता त्यावेळेला, तर मला वाटलं, आणि लादीवरती झोपायचं खाली, तर मला वाटलं असेल की याच्यामुळे थंडी वाऱ्यामुळे काय ते थोडं आपल्याला कधी कधी वाटतं ना तसं, तसं भरलं असेल, कणकणी भरली असेल अंगामध्ये.
हं. बरोबर आहे. हो.
मग असं सरळ झोपलेलो पहिलं, त्यात तसं वाटायला लागलं, म्हणून बोललो ह्या कुशीवर झोपलो तरी पण तसंच वाटायचं, त्या कुशीवर झोपलो तरी पण तसंच वाटायचं, उलटं झोपलो तरी पण तसंच वाटायचं.
हां. हं. हं.
नंतर परत सरळ झोपलो तेव्हा थोडं कमी झालं, डोळा लागला.
हं. हं.
पण अचानक आहे ना असं वाटलं कोणतरी येऊन बसलंय छातीवर.
डायरेक्ट तुमच्या छातीवर कोणीतरी बसलं.
डायरेक्ट हां, येऊन बसलंय. हां, जाणवलं ते मला असं, म्हणजे असं वाटलं गळा गळा कसं दाबल्यासारखं होतं, तसं एकदम जाणवलं ते.
म्हणजे तुम्हाला हां. म्हणजे ते दडपण झालं तुमच्या शरीरावर.
दडपण झालं, हां.
बरं. हां.
तसं झालं. मग एकदम हे झालं, म्हणजे मला बोलता आवाजच निघत नव्हता.
अच्छा.
आणि आई बाजूला झोपलेली, तर आईला असं थोडं हलवलं हाताने, आणि हृदयाचे ठोके पण एकदम एकदम वाढून गेलेले.
हां.
मग मम्मीला असं हलवलं आणि तिला मग थोडं असं समजलं, थोडक्यात असं तिला हे झालं.
हं.
मग तिने लगेच लाईट लावली.
हं.
त्यानंतर थोडं असं उठून मला असं उठून बसवलं, उठून बसलो थोडं, मग थोडं हे झालं. तिने लगेच बाजूवाल्याला बोलवून घेतलं आणि आम्ही लगेच हॉस्पिटलला गेलो.
बरोबर.
हॉस्पिटलला गेलो आणि तो एरिया सोडला असेल ना आम्ही 201 मीटरचा एरिया, तर मला मग थोडासा त्या एरियातून बाहेर गेला, 200 मीटरच्या लाईनीमधून समजा आपण बाहेर गेलो असेल, तर थोडासा रिलीज व्हायला लागला शरीर, म्हणजे थोडं मोकळं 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 वाटायला लागलं.
हां. बरोबर. म्हणजे हलकं होत होतं. हां.
म्हणजे असं कोणी पकडल्यावरती सोडतं ना माणूस, माणसाला कसं एकदम दाबून धरतं, तसं वाटायला लागलं.
हां.
डॉक्टरकडे गेलो, मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, बोललो असं हृदयाची धडधड वगैरे वाढली असेल. त्यांनी सगळे पटापट रिपोर्ट काढले.
हां.
रिपोर्ट एकदम क्लीन, एकदम नॉर्मल, काहीच नाही.
क्लिअर. हां.
डॉक्टर मला विचारतो काय झालं तुला, सगळं ओके तर आहे?
हं.
मी बोललो आता बाबा तुला काय सांगू काय झालं आहे माझ्यासोबत.
बरोबर आहे. हां.
तर त्या डॉक्टर लोकांचं तर तुम्हाला माहिती आहे, अशा गोष्टींवरती लगेच
म्हणजे डॉक्टर लोकांच्या याच्यामध्ये पण ती गोष्ट आली नाही, की तुमचे ठोके वाढले किंवा बीपी वाढली किंवा असं काहीच नाही.
नाही. हां, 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 एकदम क्लिअर होतं.
एकदम क्लिअर.
फक्त बीपी थोडा इकडे तिकडे झालेला, पण डॉक्टर बोलला ते वाटतं तसं कधी कधी, सो कोणाला पण होतं ते नॉर्मली.
हां. अच्छा.
तसं तुला काय एवढं हे नाही. तरी पण ते आता मला तर हे नव्हतं होत की मी त्या घरात जाऊ परत तिथे.
हं, हं.
तर मग तिथे काय मी गेलोच नाही परत, म्हणजे तिथेच थांबलो. डॉक्टरने विचारलं तुला तर काय आहेच नाही, मग तू काय करतो आता?
हं. हं.
मी बोललो आता मम्मीला बोललो मला तर आता हिंमत नाही तिथे जायची, परत काय झालं वाढवा तर.
हं.
मग मग त्या डॉक्टरला बोललो काय नाही, मी इथेच थांबतो, ॲडमिट होतो, मला वाटतं तसं.
हं.
मग त्यांनी तरी पण सलाईन लावला की माझ्या शंका दूर करण्यासाठी.
हो.
मला तर माहीत होता हा वेगळा प्रकार आहे.
हां.
मग ते झालं परत हाताला, तळ हाताला, पायाला असा घाम सुटायचा.
डायरेक्टच. हां.
हां, नंतर तिथून निघालो, म्हणजे तिथून गेलो ना आम्ही हॉस्पिटलला, ताप भरलेला मला.
हो.
मग डॉक्टरांनी थोडे गोळ्या औषधं दिले, त्यातून क्लिअर झालो. मग दुसऱ्या दिवशी मी लगेच गावाला गेलो.
हां. बरोबर.
गावाला गेलो, नंतर तिथे ओळखीने एकाच्या ह्यांच्यात गेलेलो दरबारात.
हं.
दावलनाथ मलिक बाबांचा आपला दरबार होता, तिथे पण गादी होती.
अच्छा.
तर तिथे गेलो, त्यांनी ताबीज वगैरे दिलेला, तिथे पण त्यांनी हे केलं, थोडा आराम पडला तिथे.
हां. हां. बरोबर.
म्हणजे आराम पडलेला, पण तिथे ॲक्च्युली झालं काय, मी जेव्हा मुंबईला आलो ना परत, तर ते पण ती लोकं पण गावावरून आलेले सगळं हे करून.
हं. बरोबर. हो.
आणि तिकडे गेलो आम्ही, तर ते कसे एकदम पहिल्यापासून ओळखीचे आपली 25 एक वर्षाची ओळख, म्हणजे चांगली ओळख होती, क्लोज होतो. नंतर मग मम्मी आणि मी गेलो होतो, गेलो त्यांच्या घरी, बसलो. तर त्यांनी चहा नाश्ता दिला, तो खाल्ला. पण तिथेच आमचं थोडं चुकलं. तर ॲक्च्युली तिथे काय तसं करायला नव्हतं पाहिजे.
हं.
त्यानंतर परत त्रास चालू झाला.
वापस.
वापस स्वप्नात यायला लागली.
हं.
परत आपलं आजारपण वगैरे चालू झालं.
हं.
वेगळंच वाटायचं म्हणजे काय. नंतर मग तुम्हाला बघितलं मी सोशल मीडियावरती वगैरे.
हां. हो.
नंतर तुमच्याकडे आलो.
बरोबर.
तुम्ही मग आपले 2-3 विधी करून लगेच क्लिअर करून टाकलं ते.
क्लिअर करून टाक.
स्वप्नात येणं पण बंद झालं, सगळं बंद झालं.
हं.
नंतर माझं तर त्या भक्ती मार्गात तर पहिल्यापासून होतं. मी बोललो आपल्याला गुरु पण करायचे आहेत, तर आपल्या जवळचेच करूया.
बरोबर. हां.
तुम्हाला मी चांगलं म्हणजे तुम्ही मला चांगले वाटले त्या लाईनीमध्ये, म्हणजे मला तुम्ही सांभाळू शकतात पुढे भविष्यात चांगलं मार्गदर्शन करणारं. आणि आता करतात पण तुम्ही मार्गदर्शन, असं पण नाही की नाही. चांगला सपोर्ट आहे तुमचा, चांगले म्हणजे मी खूप म्हणजे बोलतात ना आता 100 पैकी पायऱ्या चढतोय त्या, तुम्ही जे शिकवताय ते शिकतोय व्यवस्थित, सगळं चालूच आहे आपलं. तर अशा तऱ्हेने म्हणजे ते तर आता माझ्यापासून दूरच गेलं.
बरोबर.
आता मला त्याची काही भीती पण नाही वाटत. माझ्यासमोर तुम्ही एवढं म्हणजे स्ट्रॉंग बनवलं की माझ्यासमोर जरी कोणी येऊन उभं राहिलं तशी आत्मा-वित्मा, तरी पण आपल्याला काय वाटणार नाही त्याची.
वाटणार नाही.
तशी तुमची कृपा आहे, गुरुकृपा.
ते झाल्याच्या नंतर आपली गुरुदीक्षा झाली. बरोबर?
हो, गुरुदीक्षा झाली, बरोबर.
आता ज्या वेळेस तो जो सगळा जो तुमचा कालावधी होता, त्याच्यामध्ये तुम्हाला असं म्हणजे ते भास होत होते, सगळ्या काही गोष्टी घडत होत्या.
बरोबर. बरोबर.
मग ती परिस्थिती एकदम गंभीर झाली होती तुमची.
गंभीर म्हणजे आता आमच्या दवाखान्यात तर जवळ-जवळ 1.5-2 लाख रुपये तर कुठे गेले आम्हाला त्या काळामध्ये समजलेच नाही.
समजलं पण नाही.
कुठे जायचे पैसे काय समजायचंच नाही.
बरोबर. मग त्याच्यानंतर आपण पंचाक्षरी काही उतारा काढला, काही गोष्टी केल्या आणि नंतर गुरुदीक्षा दिली, मार्ग मोकळा करून टाकला.
हां, हां, बरोबर. गुरुदीक्षा मोकळा झाला.
पण त्याच्या अगोदर तुम्ही एकदा आत्महत्याचा प्रयत्न जो केला होता.
म्हणजे ते जे झालेलं ना, ते विचित्र विचार यायचे मनामध्ये.
हां. ऑटोमॅटिक.
ऑटोमॅटिक आत्महत्यासारखे असं म्हणजे काय राहिलंच नाही असं.
हां. असं.
एकदम म्हणजे एकदम डिप्रेशन बोलतो ना आपण, त्या परिस्थितीचं हे झालेलं.
हां. ऑटोमॅटिक म्हणजे असं.
ऑटोमॅटिक यायचं, काय यायचं, कुठून यायचं काय माहिती, पण ऑटोमॅटिक असे क्रिएट व्हायचे विचार.
म्हणजे माइंड तुमचा त्या विचारात गुंग व्हायचा.
एकदम म्हणजे आणि बोलणं बिलणं बंद सगळ्यांचं, असं वाटतं एकटं राहावं. असं विचित्र हे यायचं सगळे.
बर, आता समजा आपण हे जी क्रिया आपण केली, गुरुदीक्षा, सगळ्या काही गोष्टी घडल्या, बरोबर?
बरोबर.
आता हा जो आपण व्हिडिओ बनवतोय, एक गुरु शिष्याच्या नात्याने नाही, पण मग याच्या अगोदर जेव्हा तुम्ही आले होते आणि जेव्हा आपण हे काम केलं किंवा मार्गी लावलं आणि हे काम केल्याच्या नंतर तुम्हाला काही त्रास जाणवला का?
बरोबर. काहीच नाही, एकदम neat and clean.
Neat and clean.
15-20 दिवसात माणूस एकदम क्लिअर.
बरोबर. त्याच्या अगोदर आले होते तेव्हा त्रास जाणवत होता?
स्टार्टिंगला जेव्हा फर्स्ट टाइम तुमच्याकडे आलो पहिल्यांदा, तेव्हा त्रासात होतो मी.
बरोबर. त्याच्यानंतर आपण जे काम केलं, कार्य केलं, काही ज्या काही गोष्टी असतात, विधी मार्ग केला, त्याच्यानंतर तुम्ही क्लिअर झाले सगळे, बरोबर.
विधी, हां. क्लिअर झालो हळूहळू. हां.
त्याच्यानंतर तुमच्यासोबत अशी कधी घटना घडली का गुरुदीक्षा झाल्यावर?
काहीच नाही.
बरोबर आहे. आणि समजा हा व्हिडिओ जो आपण बनवलाय, हे कुठं जबरदस्ती केली का?
हां. जे खरं घडलंय तेच सांगितलंय.
बरोबर आहे.
यात काय जबरदस्ती असं काय कसं काय.
तुमच्या एरियाचं नाव काय आहे?
माझ्या एरियाचं नाव ठाकूर कॉम्प्लेक्स, जिथे मी राहायचो पहिलं, जिथे घटना घडली ते सगळं.
पहिला. हां. तर मित्रांनो, हे बोलण्याचा उद्दिष्ट आणि हे सगळं विचारण्याचं उद्दिष्ट हे की कोणाच्या मनामध्ये किंवा कोणाच्या डोक्यामध्ये वेगळा विचार काही येऊ नये. कारण की अक्षय दादा कांदिवलीमध्ये पहिलं राहत होते, ठाकूर कॉम्प्लेक्स ह्या जागेवरती, आता बोरिवलीमध्ये राहतात. आणि महत्त्वाचा विषय असा आहे की ते त्यावेळेस माझ्याकडे आले ते खूप पीडित होते. पीडित असल्याकारणाने जी त्यांची बुद्धी आहे ती चालत नव्हती, काही गोष्टी त्यांना त्या घडत होत्या. आणि ही जी वाईट निगेटिव्ह शक्ती आहे, ज्या शक्तींना ज्यावेळेस ही घटना घडली तेव्हा अक्षयदादा त्या शक्तीशी एकदम कनेक्ट होते, जेणेकरून त्यांनी ती बॉडी खाली उतरवली. बॉडी खाली उतरवल्याच्या नंतर ती व्यक्ती त्यांना अट्रॅक्ट झाली होती. अट्रॅक्ट झाल्याच्या नंतर त्यांच्या मागं लागली. मागं लागल्याच्या नंतर बऱ्याचशा काही गोष्टी घडल्या, बऱ्याचशा काही क्रिया घडल्या आणि तिथून अक्षयदादांनी तो संघर्ष केला आणि संघर्ष केल्यानंतर माझ्याशी संपर्क साधला. साधल्यानंतर आमची एक पहिला मीटिंग झाली, बैठक झाली. बैठक झाल्याच्या नंतर मी सांगितलं काय काय मार्ग करावा लागला, कशा पद्धतीने याला व्यवस्थित करावं लागेल. तर ज्या वेळेस दुसरी फेरी झाली, दुसऱ्या फेरीच्या नंतर आतापर्यंत त्यांना मला तर वाटत नाही कधी त्रास झाला असेल किंवा कोणता शारीरिक त्रास असेल. तर त्यांनी माझी गुरुदीक्षा देखील घेतली आणि एक गुरुसाठी जो शिष्य करतो ते सगळं मार्ग आज अक्षय करतात ते. आणि मला एकदम चांगलं वाटतं की असे शिष्य सगळ्यांना मिळो आणि हे गुरु शिष्याचा जोडा जो राहतो हा भविष्यकाळात पुढं जावो आणि अक्षय हा खूप मोठा हो. कारण की हे जे मनोगत आहे ते फक्त मनोगत नाही, त्याच्यामधून जे भावनिक ज्या गोष्टी घडल्यात त्यांच्यासोबत हे सत्य आहे, ना की माझे शिष्य आहे म्हणून. शिष्य तर नंतर झाले, पहिला ते जो संघर्ष त्यांनी केला तो महत्त्वपूर्ण होता. तर हेच मी जनतेला कळवतो. बाकी याच्यात व्हिडिओ बनवण्याच्या मागचा कोणताही कारण नाही. एखादा व्यक्ती पीडित असेल तर त्यांनी नक्कीच नाथ दरबार आपला पवई मुंबईमध्ये आहे, तुम्ही कधीही संपर्क साधा आणि संपर्क साधल्याच्या नंतर इथं गादीला भेट द्या. अशा पद्धतीचे कोणतेही तुमच्या समस्या असतील त्याच्यावर निवारण केलं जाईल. मी किरण महाराज मुंबईतून नवनाथांना आदेश करतो, गुरूंना आदेश करतो, नाथभक्त नाथप्रेमींना आदेश करतो आणि माझे दोन्हीतच बोल संपवतो. अलख निरंजन, आगे आगे गोरख जागे.
गोरख जागे.